कोल्हापुरात लक्षतीर्थ वसाहत येथे करण्यात आलेले अवैध मदरसाचे बांधकाम तोडण्यासाठी गेलेल्या महापालिकेच्या अधिकाऱ्यांना मुस्लिमांनी मोठ्या संख्येने येऊन विरोध केला होता. याच समवेत मुस्लिम महिलांना पुढे करून तसेच महापालिकेसमोर निदर्शने, धरणे करून मुस्लिम समाजाने दबाव निर्माण करण्याचा प्रयत्न केलाय. यामुळे 31 जानेवारीला महापालिकेला ही कारवाई करता आली नाही. या सगळ्या गोंधळात कोल्हापूरमधील दसरा चौक येथे शालेय सहलीच्या बसवर दगडफेक झाल्याची घटना घडली आहे. शहरातील लक्षतीर्थ भागातील मदरशांचे अतिक्रमण हटवण्यावरून दिवसभर तणाव सुरू असताना सायंकाळी दसरा चौकातील वाहनतळावर शालेय बसवर समाजकंटकांनी दगडफेक केली. बसमधील मुलांनी जय श्रीराम, छत्रपती शिवाजी महाराज की जय अशा घोषणा दिल्याने जमावाकडून दगडफेक करण्यात आली. पोलिसांनी वेळीच घटनास्थळी धाव घेत परिस्थितीवर नियंत्रण मिळवलं. या दरम्यान हिंदुत्वनिष्ठ संघटनांनी छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याजवळ अवैध बांधकाम पाडण्यासाठी ठिय्या आंदोलन केलं आणि आक्रमक भूमिका घेतली. या प्रकरणी जिल्हाधिकारी कार्यालयात झालेल्या बैठकीत मुस्लिम समाजाने बांधकाम अवैध असल्याचे मान्य करून ते काढून घेण्याचं देखील मान्य केलंय. अखेर विविध हिंदुत्वनिष्ठ संघटनांनी घेतलेल्या आक्रमक भूमिकेमुळे 1 फेब्रुवारीला म्हणजेच आज मुस्लिम समाजाने सकाळी 7 पासून हे बांधकाम उतरून घेण्यास प्रारंभ केला. लक्षतीर्थ वसाहत येथील अवैध मदरसा प्रकरणी या संदर्भात विश्व हिंदू परिषद, बजरंग दल यांच्या वतीने महापालिकेला मे महिन्यातच निवेदन देण्यात आलं होतं. यानंतर या संदर्भात महापालिकेला बांधकाम पाडण्यासाठी परत एकदा निवेदनही देण्यात आलं होतं. तसेच विविध हिंदुत्वनिष्ठ संघटनांनी बांधकाम तात्काळ पाडण्याची मागणी आंदोलनाद्वारे, धरणाद्वारे लावून धरली होती. त्यानंतर गेल्या महिन्यात महापालिकेचे अधिकारी हे बांधकाम पाडण्यास गेले असता बांधकाम न पाडता केवळ ते सील करून परत आले. यानंतर 31 जानेवारीला बांधकाम अवैध असतानाही मुस्लिमांना मोठ्या संख्येने जमून बांधकाम पाडण्यास विरोध केला. या संदर्भात हिंदुत्वनिष्ठ संघटनांनी छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याजवळ आंदोलन चालू केलं आणि पूर्ण बांधकाम पाडेपर्यंत आंदोलन सुरूच ठेवलं. या संदर्भात रात्री 11 वाजता पोलीस अधीक्षकांनी कारवाईचं आश्वासन दिल्यावर आंदोलन मागे घेण्यात आलं. या आंदोलनात विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, हिंदू जनजागृती समिती, भाजप, शिवसेना, हिंदू एकता आंदोलन, हिंदू महासभा यांसह विविध हिंदुत्वनिष्ठ संघटनांचे प्रतिनिधी आणि कार्यकर्ते देखील सहभागी होते. घडलेल्या सगळ्या प्रकाराबाबत आपलं मत काय कमेंट करून नक्की सांगा. अशाच अधिक माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत रहा Sudarshan Marathi.